नमस्कार, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण याची कटिंग बघितलेली होती. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण याची स्टिचिंग बघत आहोत. जर तुम्ही part 1 कटिंगचा व्हिडिओ नसेल बघितला तर तो पण अगोदर बघून घ्या, त्याची पण लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पिन करते. आता हा टॉप पार्टचा म्हणजे पार्ट आहे बॅक साईडचा, तर मी तिथे बॅक साईडच्या पार्टला हुक लावण्यासाठी 2.5 इंचावरती म्हणजे मार्क करून घेतलेला आहे आणि तिथे आपण कट करून घेत आहोत अशा पद्धतीने. ओके, आणि टाचणी लावून घेत आहे कारण की हा सुळसुळा कपडा आहे त्यामुळे, आणि अस्तर पण आपण इथे साडीचंच वापरलेला आहे. ओके, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. खूप सुंदर असं स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला याची पूर्ण स्टिचिंग दाखवलेली आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि varshafashion चॅनलला सबस्क्राईब करा. तर खूप सुंदर असा frock म्हणजे फ्रिलवाला ड्रेस बनवून तयार होतो. तर बघा तुम्हाला मी जवळून पण दाखवत आहे याची स्टिचिंग केलेली गळ्याच्या बाजूला. तर सेम त्याच पद्धतीने आपण कमरेच्या साईडने पण स्टिचिंग करून घेत आहोत. जर तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही पार्ट जरी आवडला तरी प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा, म्हणजे जेणेकरून ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर बघा अशा पद्धतीने मी छोटे छोटे कट देऊन घेत आहे, जेणेकरून आपल्याला हा भाग पलटी करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण छोटे छोटे कट देऊन घेतलेले आहे आणि एक्स्ट्राचा भाग जो आहे तो कट करून घेतलेला आहे. आता अशा पद्धतीने हात घालून हा कपडा सुईचा करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला गळ्याला कुठल्याही प्रकारची वेगळी पट्टी लावण्याची गरज पडत नाही. तर अशा पद्धतीने इथे कुठलाही टोकदार वस्तू घेऊन त्याचे व्यवस्थित पार्ट बाहेर काढून घ्यायचे आहेत. हुक जिथे लावायचे आहे आपल्याला बॅक साईडची, तो पार्ट पण व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचा आहे.
साडीची लेस आणि फॉल मी काढून घेतलेला आहे. आता ती आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची आहे. जेवढी उरलेली साडी आहे तेवढी पण मी फोल्ड करून घेत आहे अशा पद्धतीने. तर बघा, टॉप पार्टची आणि ती बॉटम पार्टची कटिंग केल्यानंतर साडी जेवढी उरलेली आहे तेवढी मी अशा पद्धतीने म्हणजे घडी करून टाकून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपण त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे त्या घडीचा, म्हणजे आपल्याला अंब्रेला कटमध्ये अस्तर कटिंग करून घ्यायचे आहे. तर बघा, 4 फोल्डमध्ये हा कपडा फोल्ड आहे आणि बंद बाजू माझ्या बाजूने आहे आणि ओपन साईड पुढच्या बाजूने आहे. अशा पद्धतीने बघा, मी तुम्हाला दाखवत पण आहे. तर अशा पद्धतीने मी हा फोल्ड करून घडी मारून घेतलेली आहे. तर आता टेप आपण 10 इंचावरती ठेवत आहोत. आपलं 20 इंच माप आलेलं होतं, तर ह्या साईडने आपल्याला 10 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे.
तर जिथे 10 इंचावर आपण मार्क केलेला आहे तिथे म्हणजे सेंटरपासून टेप ठेवायचा आहे आणि ते किती इंच आलेलं आहे तसंच ते टेप राऊंड शेपमध्ये ठेवत थोडासा राऊंड शेप आकार देऊन घ्यायचा आहे. आणि त्याच्या खाली आपल्याला 24 इंच घ्यायचं आहे, म्हणजे 23 इंच घ्यायचं होतं तर 1 इंच वाढव घेतलेला आहे आपण, कारण की बॉटमच्या साईडने आपल्याला फोल्ड करण्यासाठी. आणि ते पण आपण राऊंड शेपमध्येच ड्रॉ करून घेत आहोत. तर बघा आपले दोन्ही पण म्हणजे फ्रंट साईडचा आणि बॅक साईडचे दोन्ही पण अस्तर एकाच वेळेस कट झालेले आहेत, ते पण अम्ब्रेला कटमध्ये. तर बघा हे दोन पार्टसाठी दोन अस्तर आपले रेडी आहेत. तर ते अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहेत. म्हणजे तुम्हाला मी दाखवत आहे जस्ट कसं जोडायचं ते पुढे दाखवते. तर बघा एक पार्ट बाजूला काढून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने उलटा ठेवून घ्यायचा आहे तो, जसं फ्रिल जोडताना आपण ठेवलं होतं तसंच. आणि जर तुम्हाला थोडंसं मोठं वाटलं असतं तर तुम्ही कमरेला एखादी चुनी पाडून अटॅच करून घेऊ शकता. बघा मग मी अशा पद्धतीने अस्तर जोडून घेतलेला आहे दोन्ही पण पार्टला. ओके, आणि त्याला खालच्या साईडने पण बॉटमने अशा पद्धतीने फोल्ड करून, कॅमेरा पकडत नाही आहे, अशा पद्धतीने डबल फोल्ड करून ती स्टिचिंग करून घेतलेली आहे. बघा तुम्ही दोन्ही पण पार्टला मी सेम अस्तर जोडून अशा पद्धतीने फोल्ड पण करून घेतलेला आहे कपडा. ओके, तर आता आपण शोल्डर जोडून घेत आहोत. तर समोरासमोरील सुईची बाजू समोरासमोर ठेवून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने दोन्ही पण शोल्डर जोडून घ्यायचे आहेत व्यवस्थित, आणि ते नंतर अशा प्रकारे दिसणार आहे. मग अशा पद्धतीने मी दोन्ही पण शोल्डर जोडून घेतलेले आहेत आणि हे बॅक साईडला नंतर आपण हुक लावणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी दोन्ही पण शोल्डर जोडून घेतलेले आहेत. आता आपण बाहीची स्टिचिंग बघूया. आता आपण बाहीला अस्तर जोडून घेत आहोत. तर बरोबर अशा समोरासमोर ठेवून घ्यायचे आहे. वरतून अस्तर आहे आणि खाली मेन फॅब्रिक आहे. तर बॅकची बाजू बॅक शेजारी आणि फ्रंटची बाजू फ्रंटच्या शेजारी मोंढ्याचा शेप जो ड्रॉ केलेला आहे त्या पद्धतीने स्लीव्स ठेवून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला इकडनं स्टिचिंग करायला सुरुवात करायची आहे बॉटमच्या साईडने. ओके.
पद्धतीने दुसऱ्या बाजूने पण सेम अशीच आपण स्टिचिंग करून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी हे दोन्ही पण साईडचे पार्ट जोडून घेतलेले आहे आणि अस्तर वेगळं आणि मेन फॅब्रिक वेगळं अशा पद्धतीने आपण हे जोडून घेतलेलं आहे. ओके, म्हणजे आमरेला कटमध्ये जे आपण कट केलेला होता तो घेरा अस्तरचा तो पण सेपरेट आणि हा वरचा फ्रीलवाला पण सेपरेट जोडून घेतलेला आहे. तर सेम अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूचा पण जोडून घेतलेला आहे. आता यानंतर आपण इथे फिटिंगचे मापं टाकून घेणार आहोत. तर तुमची बाहीची गोलाई जे काय असेल ते तुम्ही टाकायचे आहे, छातीची घडी, कंबर आणि इथपर्यंतच आपल्याला फिटिंग करायची आहे. इथून खाली म्हणजे घेरा ठेवायचा आहे. ओके, तर चला आता मी फिटिंगचे मापं टाकून घेते. फिटिंगच्या टिपा मारून घेतलेल्या आहे, तुम्हाला मी जवळून पण दाखवत आहे. तर तुम्ही तुमचं जे काही माप असेल त्यानुसार फिटिंगच्या टिपा मारून घ्यायच्या आहेत. आता आपण हा कपडा सुईचा करून बघूया. तर बघा मग ही आहे आपली फ्रंट साईड आणि बघा तुम्हाला मी पुन्हा दाखवते. आणि ही आहे आपली बॅक साईड. तर बॅक साईडला हुक पण लावायची आहे, जे की तुम्ही नंतर लावून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने बॅक साईड आणि फ्रंट साईड तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला पूर्ण दाखवते पुढे. तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने सुंदर असा आपला frock, anarkalidress म्हणा किंवा अंम्रेला ड्रेस बनवून तयार झालेला आहे. आणि तुम्ही घेरा पण बघू शकता, खूप मोठा आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचा अगदी मनापासून धन्यवाद. आणि कसा वाटला व्हिडिओ ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तर बघा 10 ते 12 वर्षाच्या मुलीसाठी आहे, म्हणजे तुम्ही तुमचं कुठलंही मेजरमेंट असलं तरी अशा पद्धतीने तुमचं जे काही माप असेल ते टाकून स्टिचिंग करू शकता. तर तुम्हाला बॅक साईड पण दाखवते. ही आहे आपली बॅक साईड. मी बॅक साईडला अजून सध्या म्हणजे टाचणी लावलेली आहे, नंतर आपण इथे हुक लावून घेणार आहोत. तर अगोदर मी तुम्हाला फक्त जस्ट दाखवण्यापुरते बॅक साईडची बाजू अशा पद्धतीने ठेवून दाखवलेली आहे. तर बघा खूप सुंदर असा आपला हा ड्रेस बनून तयार झालेला आहे आणि फक्त जुन्या साडीपासूनच बनवलेला आहे. आपण कुठलंही ते दुसरं काहीही वापरलेलं नाही आहे. bestoutofwest आहे.